नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, न्यायालय भरती, उत्पादन शुल्क भरती दोन हजार चोवीस यासाठी बघा अतिसंभाव्य महत्त्वाच्या चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, आजचा आपला पाठ असणार बघा तेविसावा. तेविसावा पार्टमध्ये बघा सर्व महत्व महत्त्वाचे करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. बघा, पहिला प्रश्न आहे, मिलन दोन हजार चोवीस हा नौसेनेचा युद्ध अभ्यास भारतात कोठे होणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश. विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश या ठिकाणी बघा मिलन दोन हजार चोवीसचा नौसेनेचा युद्ध अभ्यास हा होणार आहे. आवृत्ती कितवी असणार आहे? तर बारावी बारावी आवृत्ती असणार आहे. एकोणीस ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान हा युद्धसराव होणार आहे, एकोणीस ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान. आणि यामध्ये बघा पन्नासहून अधिक देशांचा सहभाग असणार आहे. कोठे होणार आहे? विशाखापट्टणम. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, हरित हायड्रोजन धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, आपला महाराष्ट्र. आपला महाराष्ट्र बघा हरित हायड्रोजन धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य आहे. त्यानंतर ग्रीन हायड्रोजन धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य महाराष्ट्र आहे. हे झालं महाराष्ट्राबाबत. तर इतर राज्यांचा आपण अभ्यास करूया. तर बघा, आरोग्याचा अधिकार विधेयक मंजूर करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर बघा पर्याय क, राजस्थान. आरोग्याचा अधिकार विधेयक मंजूर करणारे पहिले राज्य कोणते? तर राजस्थान. त्यानंतर पर्याय ब आहे बिहार. तर बघा जातीनिहाय जनगणना करना जनगणना करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर बिहार. आणि आता दुसरे राज्य कोणते आहे? तर बघा आंध्र प्रदेश. जातीनिहाय जनगणना करणारे पहिले राज्य बिहार आणि आता दुसरे आहे ते आंध्र प्रदेश. त्यानंतर पर्याय ड आहे बघा केरळ. तर केरळ बघा जल बजेट स्वीकारणारे पहिले राज्य. त्यानंतर बघा राज्यभर सोन्याची समान किंमत लागू करणारे पहिले राज्य. त्यानंतर बघा प्रादेशिक भाषेत निकाल प्रकाशित करणारे पहिले उच्च न्यायालय हे देखील बघा केरळ आहे. आणि आता हायड्रोजन धोरण जाहीर करणारे विचारलं तर बघा महाराष्ट्र प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर बघा तिसरा प्रश्न आहे, कर्नाटक सरकारचा कवी सिद्धलिंगय्या पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, उत्तम कांबळे. उत्तम कांबळे यांना बघा कर्नाटक सरकारचा कवी सिद्धलिंगय्या पुरस्कार दोन हजार चोवीस हा जाहीर झाला आहे. इतर पर्यायांबाबत माहिती पाहूया.
तर बघा अशोक, पर्याय ड अशोक पेठकर. तर अशोक पेठकर यांना बघा दोन हजार बावीसचा विठाबाई नारायणगावकर जीवन गौरव पुरस्कार हा वि अशोक पेठकर यांना प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतर पर्याय आहे प्रकाश पर्येकर. तर प्रकाश पर्येकर यांना बघा दोन हजार तेवीसचा साहित्य अकादमी पुरस्कार, कोकणी भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार हा बघा प्रकाश पर्येकर यांना प्रदान करण्यात आला. कोणत्या कादंबरीसाठी? तर बघा वर्सल, वर्सल यासाठी बघा प्रकाश पर्येकर यांना दोन हजार तेवीसचा साहित्य अकादमी पुरस्कार हा प्रदान करण्यात आला कोकणी भाषेतील हा. आणि पर्याय ब आहे बघा कृष्णात खोत. तर कृष्णात खोत यांना बघा दोन हजार तेवीसचा साहित्य अकादमी पुरस्कार हा प्रदान करण्यात आला, हा मराठीसाठी. दोन हजार तेवीसचा साहित्य अकादमी पुरस्कार हा मराठीसाठी कृष्णात खोत यांना प्रदान करण्यात आला. कोणत्या कादंबरीसाठी बघा तर रिंगाण, ही रिंगाण ही जी काही कादंबरी आहे त्या कादंबरीसाठी कृष्णात खोत यांना हा प्रदान करण्यात आला. पुढचा चौथा प्रश्न आहे बघा, कोणता स्टार्टअप हा देशातील पहिला युनिकॉर्न स्टार्टअप ठरला आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय ड कृत्रिम. कृत्रिम हा बघा स्टार्टअप आहे जो देशातील पहिला युनिकॉर्न स्टार्टअप हा ठरला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा पाचवा, इस्रोद्वारे प्रक्षेपित करण्यात येणारा इन्सॅट थ्री डी हा उपग्रह कशासंबंधी आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क हवामान. इस्रोद्वारे प्रक्षेपित करण्यात येणारा इन्सॅट थ्री डी हा उपग्रह बघा हवामान या संबंधी आहे. प्रश्न आहे बघा इस्रोचा. तर इस्रोबाबत थोडीशी माहिती पाहूया. तर बघा इस्रोची स्थापना केव्हा झाली होती? तर बघा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर साली इस्रोची स्थापना झाली होती. आता सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर बघा श्रीधर सोमनाथ. श्रीधर सोमनाथ हे बघा इस्रोचे सध्याचे अध्यक्ष आहेत. मुख्यालय कोठे आहे? तर बंगळुरू, कर्नाटक या ठिकाणी इस्रोचे मुख्यालय आहे. इस्रोचा फुल फॉर्म काय आहे? तर बघा भारतीय अंतराळ संशोधन संस्था, भारतीय अंतराळ संशोधन संस्था, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन असा इस्रोचा फुल फॉर्म आहे. आणि इस्रोचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर बघा विक्रम साराभाई हे इस्रोचे पहिले अध्यक्ष होते. त्यानंतर बघा पुढचा सहावा प्रश्न आहे, सांभर महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे?
तर योग्य उत्तर आहे पर्याय अ राजस्थान. राजस्थान या राज्यामध्ये बघा सांबर महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. इतर राज्यांमध्ये कोणते महोत्सव होतात? तर बघा नागालँडमध्ये हॉर्नबिल उत्सव, नागालँडमध्ये हॉर्नबिल उत्सव. तमिळनाडूमध्ये विचार केला तर बघा पोंगल, जलीकट्टू, नाट्यांजली इत्यादी महोत्सव तमिळनाडू या राज्यामध्ये होतात. आणि तेलंगणाचा विचार केला तर बघा बथुकम्मा आणि बोनालू, बथुकम्मा आणि बोनालू हे महोत्सव बघा तेलंगणा या राज्यामध्ये साजरे केले जातात. त्यानंतर बघा सातवा प्रश्न आहे, रामकृष्ण नायक यांचे नुकतेच निधन झाले, ते कोणत्या चळवळीशी संबंधित होते? तर योग्य उत्तर बघा पर्याय ड नाट्य. रामकृष्ण नायक हे बघा नाट्य चळवळीशी संबंधित होते. त्यांनी खा त्यांचे खालीलपैकी कोणत्या नाटकांची निर्मिती त्यांनी केली? तर बघा रायगडाला जेव्हा जाग येते, नटसम्राट आणि संध्याछाया अशा विविध नाटकांची त्यांनी निर्मिती केली आहे. पण प्रसिद्ध ही तीन आहेत बघा, रायगडाला जेव्हा जाग येते, नटसम्राट आणि संध्याछाया. त्यानंतर बघा आठवा प्रश्न आहे, पहिला सदातन्सिक संयुक्त लष्करी सराव दोन हजार चोवीस कोणत्या दोन देशादरम्यान होणार आहे? प्रश्न महत्त्वाचा आहे, I am P आहे बघा, कारण पहिला युद्ध सराव आहे जो पर्याय अ भारत आणि सौदी अरेबिया या दोन देशादरम्यान होणार आहे. सदा तन्सिक हा संयुक्त लष्करी सराव दोन हजार चोवीस हा बघा भारत आणि सौदी अरेबिया या दोन देशादरम्यान होणार आहे. तर हा कोठे सध्या सुरू आहे? तर बघा बिकानेर, बिकानेर राजस्थानमधील बिकानेर या ठिकाणी हा बघा सुरू झाला आहे. युद्ध सरावाचे उद्घाटन कोणी केले होते, अ, कोठे केले? तर बघा Mahajan firing, Mahajan firing range या ठिकाणी बघा याचे उद्घाटन करण्यात आले आहे. हा झाला भारत आणि सौदी अरेबिया यांच्या दरम्यान होणारा युद्ध सराव. तर इतर पर्यायांबद्दल माहिती घेऊया. बघा पर्याय ब भारत आणि इंडोनेशिया. तर भारत आणि इंडोनेशिया या दोन देशादरम्यान बघा गरुडा शक्ती, गरुडा शक्ती हा युद्ध सराव होतो. त्यानंतर पर्याय क भारत आणि थायलंड, भारत आणि थायलंड या देश दोन देशादरम्यान बघा नुकतंच पहिला आयुथया युद्ध सराव, पहिला आयुथया युद्ध सराव हा भारत आणि थायलंड या दोन देशादरम्यान पार पडला. आणि पर्याय ड भारत आणि नेपाळ. तर भारत आणि नेपाळ या दोन देशादरम्यान बघा सूर्यकिरण, सूर्यकिरण युद्ध हा युद्ध सराव हा भारत आणि नेपाळ या दोन देशादरम्यान होतो.
त्यांचं बघा नववा प्रश्न आहे, भारतातील पहिले संशोधन I I T satellite campus कोठे उभारले जाणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड उज्जैन. उज्जैन या ठिकाणी बघा भारतातील पहिले संशोधन I I T satellite campus हे उभारले जाणार आहे. इतर पर्यायांचा माहिती घेऊया. तर बघा पर्याय क आहे पुणे. तर पुणे या ठिकाणी बघा महाराष्ट्रातील पहिले पॉक्सो न्यायालय उभारण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील पहिले पॉक्सो न्यायालय हे पुणे या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. त्यानंतर पर्याय अ आहे बघा, नुकतंच बघा भारतीय नौदल दुसरे V L F communication station उभारणार आहे. विकाराबाद हैदराबाद या ठिकाणी बघा भारतीय नौदल दुसरे V L F communication station हे विकाराबाद या ठिकाणी उभारणार आहे. आणि पर्याय ब वृंदावन या ठिकाणचा विचार केला तर बघा पहिली सर्व मुलींची सैनिकी शाळा, पहिली सर्व मुलींची सैनिकी शाळा ही बघा वृंदावन या ठिकाणी सुरू झाली आहे. त्यानंतर बघा दहावा प्रश्न आहे, कोणत्या महिला क्रिकेटरची यू पी पोलिसात डी एस पी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय अ दीप्ती शर्मा. दीप्ती शर्मा या स्टार खेळाडूची, महिला स्टार खेळाडूची बघा यू पी पोलिसांमध्ये डी एस पी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांचा संबंध कोणत्या राज्याशी आहे? तर बघा आग्रा उत्तर प्रदेश, आग्रा उत्तर प्रदेश या राज्याशी त्या संबंधित आहेत. त्यानंतरचा बघा पुढचा प्रश्न I am P आहे, जवळपास परीक्षेत हा शंभर टक्के विचारला जाणारच. बघा महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस हा खालीलपैकी कोणास जाहीर झाला आहे? तर बघा पर्याय क अशोक सराफ. अशोक सराफ यांना बघा महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस हा जाहीर झाला आहे. ते बघा अभिनयाशी निगडीत आहेत. अभिनय हे योग्य उत्तर असणार आहे. अभिनयाशी ते अशोक सराफ हे निगडीत आहेत. महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा बघा राज्याचा सर्वोच्च पुरस्कार आहे आणि त्याची सुरुवात केव्हा झाली होती? तर बघा एकोणीसशे शहाण्णव साली, एकोणीसशे शहाण्णव साली महाराष्ट्र भूषण पुरस्काराची सुरुवात झाली होती. त्यानंतर पहिला पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर बघा पु ल देशपांडे. पु ल देशपांडे यांना बघा पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा प्रदान करण्यात आला. त्यानंतर बघा आतापर्यंत अठरा जणांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा प्रदान करण्यात आला आहे आणि अशोक सराफ हे एकोणविसावे आहेत. अशोक सराफ यांना एकोणविसावा महाराष्ट्र भूषण प्रदान करण्यात येणार आहे.
हे झालं दोन हजार तेवीसचं. तर बघा दोन हजार बावीसचा जो काही महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे तो बघा आप्पासाहेब धर्माधिकारी आप्पासाहेब धर्माधिकारी यांना प्रदान करण्यात आला होता खारघर या ठिकाणी अमित शहा यांच्या हस्ते. आणि पर्याय अ आशा भोसले, तर आशा भोसले यांना बघा दोन हजार एकवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा प्रदान करण्यात आला आहे. आणि आता दोन हजार तेवीसचा कोणाला जाहीर झाला आहे? तर बघा अशोक सराफ यांना दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा जाहीर झाला आहे. त्यानंतर बघा बारावा प्रश्न आहे, पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनी शौर्यासाठी कोणाला वायुसेना पदक प्रदान करण्यात आले? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब निकिता मल्होत्रा. निकिता मल्होत्रा यांना बघा पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनी शौर्यासाठी वायुसेना पदक हे प्रदान करण्यात आले आहे. त्यानंतर बघा पर्याय अ आदित्य ब्राह्मणे, तर आदित्य ब्राह्मणे यांना बघा राष्ट्रीय बाल पुरस्कार दोन हजार चोवीस राष्ट्रीय बाल पुरस्कार दोन हजार चोवीस हा आदित्य ब्राह्मणे यांना प्रदान करण्यात आला आहे. मरणोत्तर मरणोत्तर आदित्य ब्राह्मणे यांना बघा मरणोत्तर राष्ट्रीय बाल पुरस्कार दोन हजार चोवीस हा प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतर बघा सोमय मुंडे, तर सोमय मुंडे हे बघा महाराष्ट्रातील पोलीस अधिकारी आहेत ज्यांना शौर्य पदक प्राप्त झाले आहे. नुकतेच महाराष्ट्रातील पोलीस अधिकारी बघा सोमय मुंडे यांना शौर्य पदक प्रदान करण्यात आले आहे. आणि पर्याय ड बघा दीपिका मिश्रा, दीपिका मिश्रा या बघा शौर्य पदक मिळवणाऱ्या पहिल्या महिला हवाई दल अधिकारी आहेत. दीपिका मिश्रा शौर्य पदक मिळवणाऱ्या बघा पहिल्या महिला हवाई दल अधिकारी आहेत. त्यानंतर बघा तेरावा प्रश्न आहे, कोणत्या देशाने बावीस जानेवारी हा अयोध्या राम दिवस म्हणून घोषित केला आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय क पर्याय अ कॅनडा. कॅनडा या देशाने बघा बावीस जानेवारी हा अयोध्या राम दिवस म्हणून घोषित केला आहे. त्यानंतर बघा चौदावा प्रश्न आहे, एन एफ एस यूची चौवेचाळीसावी अखिल भारतीय गुन्हेगारी परिषद दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क गांधीनगर गुजरात. गांधीनगर गुजरात या ठिकाणी बघा एन एफ एस यूची चौरेसा चौवेचाळीसावी अखिल भारतीय गुन्हेगारी परिषद ही गांधीनगर गुजरात या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. त्याचबरोबर गुजरात गांधीनगर या ठिकाणी बघा गुजरात व्हायब्रंट व्हायब्रंट परिषद दोन हजार चोवीस गुजरात व्हायब्रंट परिषद दोन हजार चोवीस ही देखील गांधीनगर गुजरात या ठिकाणीच आयोजित करण्यात आली होती. तसेच नुकतंच झालेला एकोणसत्तरावा फिल्मफेअर पुरस्कार दोन हजार चोवीस हा देखील बघा गांधीनगर गुजरात याच ठिकाणी पार पडला.
त्यानंतर बघा पर्याय अ आहे फरीदाबाद हरियाणा. तर फरीदाबाद हरियाणा या ठिकाणी बघा नवा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव दोन हजार चोवीस, नवा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव दोन हजार चोवीस हा बघा फरीदाबाद हरियाणा या ठिकाणी पार पडला. आणि लखनौ उत्तर प्रदेश, तर लखनौ उत्तर प्रदेश या ठिकाणी बघा शहात्तरवा भारतीय लष्करी दिन कार्यक्रम, शहात्तरवा भारतीय लष्करी दिन कार्यक्रम हा लखनौ उत्तर प्रदेश या ठिकाणी पार पडला. आणि मुंबईचा विचार केला तर बघा मुंबई या ठिकाणी बघा नुकतंच मध महोत्सव दोन हजार चोवीस हा पार पडला आहे. त्यानंतर बघा पंधरावा प्रश्न आहे, पंचायती राज संस्था P R I P R I S finance अहवाल कोणत्या संस्थेने प्रसिद्ध केला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब R B I. R B आयने बघा पंचायती राज संस्था P R I P R I S finance अहवाल हा आर बी आय या संस्थेने प्रसिद्ध केला आहे. प्रश्न आहे आर बी आय संबंधित, तर आर बी आयची माहिती पाहूया. बघा आर बी आयची स्थापना केव्हा झाली? तर बघा एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस, एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस साली बघा आर बी आयची स्थापना झाली. सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? तर बघा शक्तिकांत दास. शक्तिकांत हे दास हे बघा आर बी आयचे सध्याचे गव्हर्नर आहेत. पहिले गव्हर्नर कोण होते? तर बघा ऑसबॉर्न स्मिथ. ऑसबॉर्न स्मिथ हे आर बी आयचे पहिले गव्हर्नर होते. आणि जर भारतातील पहिले विचारले तर बघा C D Deshmukh. C D Deshmukh हे बघा पहिले भारतीय गव्हर्नर आहेत. आर बी आयचे पहिले गव्हर्नर विचारले तर ऑसबॉर्न स्मिथ आहेत आणि पहिले भारतीय गव्हर्नर विचारले तर बघा सी डी देशमुख हे आर बी आयचे पहिले गव्हर्नर आहेत भारतीय. आणि सध्याचे शक्तिकांत दास. त्यानंतर बघा सोळावा प्रश्न आहे, विश्वकर्मा पुरस्कार दोन हजार तेवीसमध्ये कोणत्या I I टीच्या विद्वानाला पाणी आणि स्वच्छता श्रेणीमध्ये सर्वोत्कृष्ट उत्पादन डिझाईन पुरस्कार प्राप्त झाला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क I I T Guwahati. I I T गुवाहाटीला बघा विश्वकर्मा पुरस्कार दोन हजार तेवीसमध्ये पाणी आणि स्वच्छता श्रेणीमध्ये बघा सर्वोत्कृष्ट उत्पादन डिझाईन पुरस्कार हा प्राप्त झाला आहे. मित्रांनो अशा प्रकारे बघा महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.